आज पुन्हा Pune महानगरपालिकेने आंदेकरांच्या मालमत्तेवर हातोडा कारवाई सुरू केलेली आहे. अतिक्रमण विभाग विभाग इथं पोहोचत त्यांनी जिथं जे इथलं वारकरी निवास होतं, केंद्र होतं, जे कित्येक वर्षापासनं माऊलीला माऊलींची सेवा करायचा, तिथं येत त्यांनी अतिक्रमण कारवाई केलेली आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, जेसीबीनी सगळं जे निवारा केंद्र होतं ते काढून घेण्यात आलेलं आहे, ते तोडून घेण्यात आलेलं आहे. मात्र ही कारवाई सुरू असताना आंदेकरांच्या ज्या ऍडव्होकेट आहेत त्यांनी अधिकाऱ्यांना जाब सुद्धा विचारलेला आहे. आपल्या बरोबर ऍडव्होकेट आहेत, आपण त्यांच्याकडनं संपूर्ण प्रकरण जाणून घेणार आहोत. मॅडम, कारवाईला पथक इथं आलेलं होतं तेव्हा तुम्ही त्यांना जाब वगैरे विचारलेलं होतं, काय कारवाईची नोटीस वगैरे आलेली का?
नाही, या संदर्भात आम्हाला कुठल्याच पद्धतीची नोटीस आलेली नाहीये. ज्यावेळेस अधिकारी इथे कारवाईसाठी आले किंवा पोलीस प्रशासन जे आलं, मी त्यांना फक्त नोटीसच विचारलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. कारण की कसं आहे की कायद्याच्या अधीन राहणारी मी देखील आहे, पण ह्यांनी आज काय केलेलं आहे की जो कायदा आहे तोच हातात घेतलेला आहे. कारण हा जे आहे काशी कापडी समाजाचं एक वास्तू आहे, इथे वारकरी भवन आहे, इथे हजारोच्या संख्येने प्रत्येक वर्षी वारकरी येत असतात.
वारकरी भवन.
किती कित्येक वर्षापासून इथं वारकऱ्यांचं हे?
दोन हजार एक पासून आम्ही हे सुरुवात केली.
म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्ष झालेली आहेत ह्या सगळ्या गोष्टींना.
वीस वर्ष, पंचवीस वर्ष.
दादा, समाजाचं केंद्र आहे, नोटीस वगैरे आलेली का?
काही नाही, कुठलीही नोटीस आम्हाला समाजाला वैयक्तिक दिलेली नाही. आमचा काशी कापडी समाज हा पारंपरिक पद्धतीने हे जुन्या कपड्याचा व्यवसाय करतो, त्याच्यावर पुढे उपजीविका भागवतो आणि त्यातनं वारकऱ्यांची सेवा करतो. आजपर्यंत आम्ही ते करत आलोय. पण हे आम्हाला काशी कापडी समाजाला एक रुपयाचीही माहिती दिली नाही. आमच्या नावाने टॅक्स भरला जातो. बरं काय असेल, आम्ही पैसा पैसा जमा करून आम्ही ही वास्तू बांधली वारकऱ्यांच्या निवारासाठी. आज एवढी दोन्ही पालख्या इथं उतरतात, किती लोकांचा गैरसोय होतो, किती लोकांना त्यातनं अडचणी आहेत. पण हा जो निवारा आहे त्या बरेच वारकऱ्यांना त्यांना खरोखर त्यात निवारा मिळतो. त्या दिवशी एवढी गडबड असते आणि महानगरपालिका असो किंवा जिल्हा नियोजन समिती असो, काही वारकऱ्यांसाठी मांडव बांधत नाही, काही नाही बांधत. आम्ही काशी कापडी समाज त्यांच्या निवारासाठी काय करतो, त्याच्यावर यांनी आघात करण्याची काही गरज नाही. ठीक आहे, त्यांच्यावर कारवाई करायची करा, आमचं काय म्हणणं नाही, पण हे आमच्या कष्टाचं नाही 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 हे आमची स्वतःची आमची स्वतःची वास्तू आहे, समाजाची वास्तू आहे.
त्यांचं हे त्यांचं हे पर्सनल प्रॉपर्टी नव्हती.
काशी कापडी समाजात मी अध्यक्ष म्हणून मी बोलतोय तुम्हाला.
तेच गोरगरिबांचे लग्न होतात ते पण सांग.
मॅम, लिगली स्पीकिंग नोटीस देणं गरजेचं असतं, पण तुमचं म्हणणं आहे की नोटीस वगैरे काय आली नाही, प्लस आंदेकरांची ही पर्सनल प्रॉपर्टी नाही तर समाजाची, असे समाजाचं म्हणणं आहे, यावर काय सांगाल?
साहेब, ही समाजाचीच प्रॉपर्टी आहे. ह्याच्यामध्ये मी एकच सांगेल की ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीच्या कारवाया करता, भले ते अधिकृत असो अनधिकृत असो, ह्या लोकांनी महानगरपालिकेने रीतसर महापालिका अधिनियमानुसार नोटीस देणं गरजेचं आहे आणि पंधरा दिवसाची लिगल नोटीस देणं गरजेचे आहे. तिथून पुढे समाज बघेल की आम्हाला कोर्टात जायचंय की अन्य इतर कुठल्या ठिकाणी जायचंय, ते आम्ही पाहून घेऊ की आम्हाला त्याच्यावर काय करायचं. पण ह्यांनी आम्हाला विचार करायची संधी दिलेली नाहीये. आता ह्या वास्तूमध्ये आमच्या बऱ्याचशा धार्मिक गोष्टी आहेत आतमध्ये आणि जर त्याची विटंबना झाली तर ह्याला जबाबदार कोण? पुन्हा जे दुसरं वादळ अजून काही पेटेल, समाजामध्ये तेढ निर्माण होईल, देवी देवतांचे फोटो आहेत आतमध्ये, बरंचसं काही आहे आणि ह्याला मग जबाबदार कोण? तर पालिका अधिकाऱ्यांना. त्यानंतर ही हा जो बंद बंदोबस्त दिला पोलीस प्रशासनाने, तर पोलीस प्रशासनाने कुठल्या आधारावर हा बंदोबस्त दिलेला आहे? कारण नोटीस तर सगळ्या गोष्टींना लागते, नोटीस तर त्यांनी दिलेली नाहीये अजिबात. आणि ना कोणी पालिका अधिकारी म्हणा किंवा ह्यांचा इतिवृत्तांतच झालेला नाही. आता सकाळी ज्या पद्धतीने ह्यांनी कारवाई केली तर तिथला डीपी डायरेक्ट उडालाय, म्हणजे ती जी वायर जी आहे, आता इथं तुम्ही बघू शकता, इथं लहान मुलांची शाळा पण आहे, इथे लोक पण राहतात आजूबाजूला. इथे जर जीवितहानी झाली तर, कोणाला काही हे जर झालं तर, आता तुम्ही बघू शकता काचा वगैरे सगळ्या पडलेल्या आहेत. म्हणजे त्यांनी इतकं चुकीच्या पद्धतीने हे सगळी पाडापाडी केलेली आहे, अगदी भयंकर रीत्याने केलेली आहे. म्हणजे ही हुकुमशाहीच लावलेली आहे त्यांनी, इथे लोकशाहीला तडा गेलेला आहे.
झालेल्या कारवाई विरोधात आता समाज कोर्टात जाणार आहे, दाद मागणार आहे. पुढचे पाऊल काय असेल तुमचं?
हो, नक्कीच आम्ही न्यायालयात जाणार आहोत आणि या संदर्भात आम्ही दाद मागणार आहोत आणि ज्या अधिकाऱ्यांनी जी काही अनधिकृतपणे कारवाई केलेली आहे त्यांच्या विरोधात आम्ही नक्कीच न्यायालयामध्ये आवाज उठवू. कुठल्याही पद्धतीची नोटीस न देता कारवाई सुरू झालेली आहे. इथे महापालिकेचे अधिकारी आहेत आणि त्याच्यामध्ये वॉर्ड ऑफिसर दगड खैरे, त्यानंतर पालिकेचे उपायुक्त बनकर साहेब हे आज इथे उपस्थित आहेत. पोलिसांचा बंदोबस्त इथे देण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळ्या हे जेसीबी, टेम्पो वगैरे सगळं आणून लावण्यात आलेलं आहे. लोकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. प्रत्येक अधिकाऱ्याला जर विचारलं की तुम्ही इथे नोटीस दिलेली आहे का, तर कोणी उत्तर न देता सगळे पळ काढतायत इथे. आणि ही कारवाई यांनी अनधिकृतपणे कारवाई चालू केलेली आहे, कुठल्याही पद्धतीची नोटीस बजावलेली नाही.
तर काशी कापडी समाजाचा हा निवारा के- वारकरी निवारा केंद्र होतं, ज्याला ज्याच्यावर कारवाई झालेली आहे. समाज एक झालेला आहे. समाजाचं असं म्हणणं आहे, या कारवाईच्या विरोधात आम्ही आता कोर्टात जाणार आहे, दाद मागणार आहे. अजून पुढे ह्या प्रकरणात काय होतं ते बघायचं राहणार आहे. News network three sixty मराठीसाठी मी जोएब शेख, Pune.